जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. खंडाला येथील मोईन शाह हत्या प्रकरणी मुस्लिम उत्कर्ष समिती व अंजुमन मुस्लिम शाह बिरादरीतर्फे देण्यात आले निवेदन. बारा जून रोजी खंडाला, तालुका वैजापूर येथे झालेल्या वादातून चाकू हल्ल्यात मोईन शाह याची हत्या प्रकरणी मुस्लिम उत्कर्ष समिती व अंजुमन मुस्लिम शाह बिरादरी, मुस्लिम शाह छप्परबंद सोशल फाउंडेशन तर्फे निवेदन सादर करण्यात आले. मुस्लिम उत्कर्ष समितीचे महाराष्ट्र अध्यक्ष माजी नगरसेवक सादिक पठाण, मनमाड व अंजुमन शाह बिरादरीचे महाराष्ट्र अध्यक्ष रेहमान शाह, मालेगाव यावेळी उपस्थित होते. चाकू हल्ल्याच्या घटनेमध्ये मोईन शाह याचा मृत्यू झाला आहे, तर अन्य दोन जण गंभीर जखमी झाले आहे. सदरील गुन्ह्यातील माहिती घेतली असता सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. निवेदनात म्हटले आहे की सदरील घटना अत्यंत दुर्दैवी असून ती राज्यघटनेत दिलेल्या समानतेच्या हक्कावर व कायद्याच्या राजवटीवर आघात करते. सदर घटना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज यांच्या भूमीत महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करणारी आहे. सदरील प्रकरणाची चौकशी तात्काळ पारदर्शकपणे करावी, तसेच असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून उपाययोजना करण्यात याव्यात व सदरील प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया जलदगती चालविण्यात यावी अशी मागणी केली गेली आहे. शिष्टमंडळाने सदरील घटनेत मृत्यू झालेल्या मोईन शाह याच्या नातेवाईकांच्या घरी जाऊन भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी समितीचे जिल्हा संपर्क प्रमुख शाह जमात नेते अल्ताफ शाह, मनमाड, शाह जमात नेते युनुस शाह, पिंपळगाव, अखिल शाह, येवला, शाहनवाज शाह, कोपरगाव, शोएब शाह, वैजापूर, जंजीर कादरी, लियाकत शाह, वैजापूर, अनवर सय्यद, राजू शाह, इरफान शाह, वासिफ शाह, कारी इरफान कादरी, अब्बास शाह, समीर शाह, तन्वीर शाह, अहमद शाह, अनवर शाह, अफजल शेख, मोहसिन शेख, वसीम सय्यद, वाहिद पठाण तसेच मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज एनी टाइमसाठी अमीन शाह यांची रिपोर्ट.